हे विचार अंगीकारलेला माणूस हा कायम आनंदी व यशस्वी राहतो. सत्यासाठी सर्व गोष्टींचा त्याग करावा, परंतु कोणत्याही कारणास्तव सत्याचा मात्र कधीही त्याग करू नये. संस्कृती म्हणजे आपल्या मनावर ताबा व दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव असणे होय. श्रीमंतीची कास धरण्यापेक्षा लोकप्रियतेची कास धरा, तुम्ही आपोआप श्रीमंत होत जाल. शिक्षण हे साध्य नसून समाधान आहे. शिक्षणातून नवचैतन्य, नवसंस्कृती, नवसमाज निर्माण करावयाचा आहे. निष्ठेने जे आपले कार्य करतात ते परमेश्वराच्या विकासत्वाला अनुसरून उन्नती पावतात. परिस्थितीच्या अधीन होऊ नका, परिस्थितीवर मात करायला शिका. प्रतिकूलतेतही अनुकूलता निर्माण करतो तोच खरा माणूस होय. परिस्थितीच्या अधीन होण्यापेक्षा परिस्थितीलाच आपल्या इच्छेप्रमाणे वाकविले पाहिजे. निदान तसा प्रयत्न तरी आपण केलाच पाहिजे. प्रतिभा ही अनंत परिश्रमात सामावलेली असते, त्यामुळे परिश्रम हे करत राहिले पाहिजे. प्रलयाच्या वेळेच्या झंझावाताने पर्वतसुद्धा डळमळतात हे कबूल, परंतु धैर्यवंताचे निश्चल मन संकटात मुळीच डगमगत नाही. प्रसिद्ध व्यक्ती होण्यासाठी आयुष्यातला क्षण नि क्षण कोणत्यातरी एका क्षेत्रात सतत उगळावा लागतो. प्राप्तीपेक्षा प्रयत्नांचा आनंद हा अधिक असतो. प्रामाणिकपणे केलेल्या कामामध्ये मान मिळतो, त्यामुळे तुम्ही जे सुद्धा काम कराल ते अगदी प्रामाणिकपणेच करा. शिकणाऱ्याला शिकवावं लागत नाही, तो स्वतःहून शिकत जातो. विसरणे हा मानवाचा धर्म आहे, पण लक्षात ठेवणे हे त्याचे कर्तव्य आहे. वचन देताना विलंब करा, पण पाळताना घाई जरूर करा. लखलखते तारे पाहण्यासाठी आपल्याला अंधारातच राहावं लागतं. रागाला जिंकण्याचा एकमेव उपाय म्हणजे मौन होय. मोती बनून शिंपल्यामध्ये राहण्यापेक्षा दवबिंदू होऊन चातकाची तहान भागविणे हे जास्त श्रेष्ठ आहे. मोठेपणाची इच्छा असेल तर मोठ्यांची ईर्ष्या व लहानांचा तिरस्कार अजिबात करू नका. मूर्ख माणसे आपापसात संभाषण करू लागली की शहाण्या माणसाने मौन धारण करणे हे अतिशय योग्य आहे. माणसाचे मोठेपण त्याने किती माणसे मोठी केली यावरून मोजता येते.
माणसाची चौथी मूलभूत गरज म्हणजे पुस्तक. जीवनात काहीही झाले, तुम्ही कितीही प्रगत झालात तरी पुस्तकाची साथ सोडू नका. बौद्धिक स्वातंत्र्य संपादने व धैर्याने त्याचा उपयोग करणे हे प्रगतीचे मूळ होय. मित्रमैत्रिणींनो, हे विचार तुम्हाला कसे वाटले आणि तुम्हाला हे विचार पटतात का, हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत जरूर शेअर करा. सोबतच आपल्या मायभूमी या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.